प्राचीन काळापासून मंदिरे त्यांच्या समृद्ध इतिहासासह आणि विविध स्वरूपांसह जगभरात बांधली गेली आहेत. मुख्यतः हिंदू आणि जैन धर्माशी संबंधित मंदिरे देवाचे पवित्र निवासस्थान म्हणून पूजनीय आहेत, ज्यांना देवालय किंवा देवाचे घर म्हणूनही ओळखले जाते. या पवित्र स्थानांमध्ये दैवी उपस्थितीला मूर्त स्वरूप असणाऱ्या मूर्तीची पूजा केली जाते. भारतात मंदिरे ही केवळ प्रार्थनास्थळे नाहीत, तर आपल्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे महत्त्वपूर्ण भांडार आहेत. भारतीय मंदिरे विविध स्थापत्य शैलीचे प्रदर्शन करतात. उत्तर भारतीय मंदिरे नागारा शैलीचे अनुसरण करतात आणि दक्षिण भारतीय मंदिरे द्रविड शैलीचे प्रदर्शन करतात. प्रत्येक मंदिराच्या मध्यभागी गाभारा किंवा गर्भगृह असतो, जिथे देवाची मूर्ती विराजमान असते. या पवित्र कोठडीच्या वरती असलेला कळस जणू आकाशाला भिडतो. महिरप म्हणून ओळखले जाणारे उत्कृष्ट कोरीव दगडी खांब आणि अलंकृत कमानींमुळे मंदिरांचे सौंदर्य आणखीच खुललेले दिसते. लहानपणापासूनच दीपक पाटील यांना मंदिरांच्या सुंदर कोरीव कामांनी भुरळ घातली. शालेय आणि महाविद्यालयीन सहलींनी त्यांना महाराष्ट्र आणि दक्षिण भारतातील असंख्य मंदिरांची ओळख करून दिली. तेथील विविध कलात्मक अभिव्यक्तींनी ते मोहित झाले. एक कला विद्यार्थी या नात्याने या भेटींचे रूपांतर स्केचिंगमध्ये झाले, ज्यामुळे त्यांना कलात्मक प्रवासाची आवड निर्माण झाली. मंदिरांच्या कलेवर लक्ष केंद्रित केल्यामुळे त्यांना राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय प्रशंसा मिळवून दिली आहे. त्यांनी अनेकांना सांस्कृतिक वारशाच्या जिवंत चित्रणाकडे आकर्षित केले आहे. चित्रकार दीपक पाटील यांनी त्यांच्या द होली कॉरिडॉर या चित्रात सकाळच्या पूजेसाठी मंदिराच्या कॉरिडॉरमधून चालणाऱ्या पुजाऱ्यांचे चित्र टिपले आहे. मंदिराच्या कमानीतून डोकावणाऱ्या मंद प्रकाशात हे दृश्य जिवंत स्वरूप घेते. हे चित्र त्यांच्या मालिकेतील तिसरे चित्र आहे, ज्यातील पहिले चित्र अमेरिकेच्या इंटरनॅशनल आर्टिस्ट मॅगझिनमध्ये आठ पानांच्या सचित्र लेखात छापून आलेले आहे. या लेखात त्यांच्या चित्रकलेच्या विषयीची माहिती दिली आहे. त्यांच्या अद्वितीय शैलीवर आणि शुद्ध तंत्रावर प्रकाश टाकण्यात आला आहे. चित्रकार दीपक पाटील आणि त्यांच्या अफाट चित्रकारितेला Bhannat Maharashtra कडून हार्दिक शुभेच्छा. चित्रकार दीपक आर पाटील यांचे सोहळा हे चित्र प्रदर्शन जहांगीर आर्ट गॅलरी, मुंबई या ठिकाणी गॅलरी नंबर तीन येथे दिनांक चार जून ते दहा जून दोन हजार चोवीस पर्यंत सकाळी अकरा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत आपण पाहू शकता.
आपल्या सुंदर संस्कृतीचा चित्रमय प्रवास अनुभवू शकता. महाराष्ट्राचे भन्नाट चित्रकार या मालिकेतील चित्रकार दीपक पाटील यांचे सोहळा या चित्र प्रदर्शनात प्रदर्शित होणाऱ्या कलाकृतींचा मागोवा आपण घेणार आहोत. त्यासाठी आजच आपल्या Bhannat Maharashtra या चॅनेलला सबस्क्राईब करा.